भानगावचा माणूस आहे ना, खोटं बोलत नाही पोरा.
होय.
ए, भानगाव भान अरे भानगावचा माणूस तीन वर्ष झालं बेड नाही सोडलं म्हण.
आता थांबायचं नाही, ती मालिका आहे ना. आता थांबायचं नाही.
तीन वर्ष झालं बेड नाही सोडलं. पण मी जेव्हा त्याच्या घरी गेलो का, त्याच्या बायका पोरांनी डोक्यालाच हात लावून घेतला.
हं.
ही काय म्हणले, तुमच्या मागून वर्ष झालेला माणूस चार महिन्यात जर आपल्यापर्यंत पोहोचू शकतो आणि तुम्ही तीन वर्ष झालं घरातच खुडू कोंबडी आणतो. आता काय सांग, लय वादिवाद त्यांच्या घरात. त्या माणसाच्या लगेच ते बघितलं ना, त्याला रिस्पॉन्स भेटला.
मानसिकता मानस
तो श्रीगोंद्यात आला लगेच सहा सहा महिन्यांनी.
मानसिकतेचा असतो,
आला.
स्वतः सहा महिन्यात श्रीगोंद्यात आला तो, माझी पोझिशन बघितलं.
मानसिकता आहे तशी.
काय केलं सहा आशीर्वाद देऊन?
हं.
डायरेक्ट आमच्या पशी आला तो, सायकलीवर येण्याचा प्रयत्न केला, चार्जिंगच्या सायकलीवर सायकल आहे.
तसले चार्जिंगचे का हाताचे? त्याकडे आहे का घरी सायकल?
मग ते बघितलं.
सगळ्यांना सगळ्यांना कामाला लावायची.
बाप्पाला आवरा बरं का. बाप्पाला आवरा.
ह्यांचा मेन चाणक्य स्वामा बर का, सगळ्यांना जाऊन भेटतो. भेटलं की पप्पा लगेच त्याच्या पोहोचलेच घरी.
सोमा कोणता आहे आता ह्यो?
अरे त्या दिवशी तुला सांगतो, राजगुरुनगरला का चाळीस जण आम्ही इथं चालता चालता त्या सोमाला म्हणलं काकाला फोन लाव चल. त्याच्या मला आयडी एवढी आयडी नाही कार्ड नाही काय. म्हणलं तू घेत खरं, तिथं गेलं तर कळलं ना. तिथं गेला कशाचं कागदपत्र काहीच लागलं नाही. लगेच त्या काकाला पाय दिला, तो काका आता चालायला लागला.
आदित्य कुलकर्णीचे वडील
कुलकर्णी काका ती भेत्र आधीच.
ते कुठे आहे आता? काय करतोय त्याला?
बा बुटकट आभार नव्हता का आपल्यावर?
काय झालंय त्याला?
त्यो ह्या
पहिला तर अपंग होता, अपंग होता ना ते.
नाही नाही नाही
शुगरमुळे त्यांचा पाय कट केला.
अहो ते कलेक्शन करायचे तसल्या चार चाकी गाडीवर करायचे.
अरे नाही रे बाबा, ते नाही. हे दंजी शेतची तर त्या म- मारवाड्या तिथं कामाला होतं खेळ निघाल काय
आदित्य कुलकर्णी कोण? विशाल कुलकर्णी डबरा श्रीगोंदा रोडचा तो नाही, आदित्य कुलकर्णी बारका.
हा हा त्यो
व्हिडिओ व्हिडिओ बनवत होतो.
व्हिडिओ काय काढतोय त्यो? हे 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 प्रवीण काकाचा पुतण्या
बंद कर
हा
ते बंद कर.
बाकी आता हे महत्वाचं डिस्कशन बंद कर आता.
बांधे.
तुझ्याच्याने कट होत नाही ते.
काय गाणगापूरला नाही मधुबनला चल म्हणला. ती काय म्हणायचे, तू तरी मला खर्च कर नाही तर मी तरी तुला करतो. म्हणलं नको, तुमचा नको मला, माझा नको तुला.
आता सांग याच कुठे?
म्हणलं असं जर बघितलं ना मग त्या मित्रावर बसायचं तर मित्राच्या पप्पावर बसलाय.
आई शपथ, कळलं पाहिजे ना किती पुण्यवान माणूस आहे.
डेंजरस आहे बाबा.
वा, तुला ह्यासाठी बोलावलं इथं.
सगळं खरं सांगितलं पाहिजे तरी.
दरी दरी
होय, मी तुम्ही बोलायला म्हणून आलोच नाही, मी मनाने आलोय म्हणा.
सांग ना तू काय साठी आलता? काय व्हॉट्सअपवर काय पाहून आलता तू?
व्हॉट्सअपवर तू पाहिलं, म्हणलं आता ती पॅन कार्ड आधार कार्ड घेऊन या.
मी व्हॉट्सअपला टाकलं पाण्याच्या गाडीवर मुलगा माहिती म्हणतो पॅन कार्ड आधार कार्ड घेऊन आलो.
omkar kokate Kokate water सप्लायला आपण कामाला लागणार आहे.
करतोय बघ, आमचं नाही करत, काहीच अडचण नाही आम्हाला.
नाही हो.
अहो तो काय लागला आपल्याला, तो आपल्याकडे येणार आहे का?
मला जायचंय म्हणजे
नाही नाही नाही, अशी माणसं तू चुकीचं बोलतोय. ज्याला का जे दोस्त असते जिथं करायचं ना ते फार आपली स्वतः गाण राहते ना, अशी करतात काम. ते नको सांगू. ते ते तिकडे गावाला जाका जोल देते तांदळीला काय.
बघ किती किती विश्वास आहे तुझ्यावर, पाहिलं का?
अरे मी इमानदार माणूस आहे येड्या.
नाही नाही नाही, रक्त त्यातल्या माणसाचं नाही नाही,
किती मलाच माहिती फक्त.
मी तेवीस
रक्त दोस्तीत नाही गद्दार करणार असं आहे ते. तुझी ती गाडी पहिली घरी आणून लावल, गाडी पहिली घरी आणून लावल, तुझ्या ताब्यात चावी देईन आणि हो मी चाललो, मला असं जायचंय बाहेर, मी जाऊ शकतो तुला.
तेवीस वर्षाच्या वयात मी काय कमवलंय बघ. अहो, काय करायचंय पण हे जे इथं काम करायचं म्हणजे ह्यो मला पिळून काय साधा घेणार आहे? हा?
फोनवरच निम्म नाही झाला तू त्याचा फोन येणार. अरे
मग तुझी तयारी ठेवावं लागते.
अरे अरे काय
पुढे
सगळं सगळंच आपल्याला बाय- आपल्या मनासारखं नाही होत. कष्ट करायची तयारी ठेवावं लागते.
ए, बस बस ना गडी भर बंद करती काय आला.
इज्जत काय लगे एका इज्जत एका एकी नाही वाढत.
ते किती वर गेलाय, किती मिलियन वर आहे?
अकराशे बाराशे
जवळ आहे, मी सांगतो जरा ते किती बाराशे मिलियन वर आहे, किती करायचे?
काय माहित, तू सांग ना.
ओंकारचे किती बारा मिलियन आहेत त्याचे आहेत ना आता कमीत कमी बारा मिलियन नाहीत भाऊ,
बाराशे
बाराशे बन.
बाराशे आहेत भाऊ, त्याचे कमीत कमी दोन मिलियन झाले पाहिजेत.
ए, ओंकार, चप्पल लागणार तुला?
होते
चप्पल लागणार आहे का तुला?
दोन आहेत, तुला कोणती घालायची घाल ना.
बस झालं आता, कर बघ. शेवटला सांगतो, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब
Omkar Kokate best blogger.
आमच्या चॅनलला फॉलो.